कर्नाळमध्ये अज्ञात चोरट्याने घरफोडी करून 2,35,600 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. या प्रकरणी अहमद इलाई चौगुले वय 36 यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे छत्रपती शिवाजी चौक कर्नाळ येथे राहत होते. सध्या ते भाड्याने कर्नाळमध्ये जय किसान चौक येथे राहतात. या भाड्याच्या घरात 17 मार्च रोजी रात्री 12 वाजता ते 18 मार्च रोजी रात्री 2 वाजण्याच्या दरम्यान घराचा दरवाजा आतून बंद करून घरातील सर्वजण घरात झोपले असता अज्ञात चोरट्यांनी किचन रूमचा दरवाजा बाहेरून ढकलून दरवाजाची कडी काढून किचनमध्ये प्रवेश केला आणि किचनमधील लोखंडी कपाट उघडून कपाटात ठेवलेली लॉकरच्या चावीने लॉकर उघडून त्यातील 2,02,500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 4,500 रुपये किमतीचे चांदीचे दागिने आणि 28,600 रुपये किमतीचे रोख रक्कम असा एकूण 2,35,600 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यावर घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे.